आणि इंडिया यांच्या वतीनं ही विराट सभा आज इथे होत आहे. आपल्या आघाडीतल्या सर्व पक्षांचे झेंडे इथे फडकतायत, सगळेच पक्ष आहेत. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान, म्हणजे कार्यवाहक पंतप्रधान किंवा आता चार जून नंतर जे भूतपूर्व पंतप्रधान होणार आहेत त्यांचीही आज mumbai त सभा आहे. मला कोणीतरी सांगितलं ही शेवटची सभा आहे. गेले काही दिवस त्यांचा मुक्काम तसा maharashtraतच आहे. mumbai त वारंवार येत आहेत, रस्त्यावर फिरतायत, गल्लोगल्ली फिरतायत. एक लक्षात घ्या मोदीजी, आम्ही तुम्हाला रस्त्यावर आत्ताच आणलेला आहे आणि चार जून नंतर तुम्हाला तुमचा आवडता झोला घेऊन हिमा लागेल अशी व्यवस्था हा maharashtraच करणार आहे. या maharashtra ओळखत नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे. या maharashtraशी तुम्ही पंगा घेतलेला आहे आणि हा पंगा तुम्हाला आता महाग पडल्याशिवाय राहणार नाही. ही आजची सभा मोदींना गॅरंटी देते, मोदी सगळ्यांना गॅरंटी देत असतात. ही आजची सभा नरेंद्र मोदींना गॅरंटी देते, मोदीजी आप तो गयो, आप तो गयो, मोटा भाई छोटा भाई गांडा भाई, काय मोटा भाई छोटा भाई गांडा भाई, हा भाई तो भाई, चार जून नंतर कोणी राहत नाही. अरविंद केजरीवाल येतील, तुरुंगातून सुटून ते येत आहेत. त्यांच्याबरोबर संजय सिंग तेही तुरुंगातून सुटून आलेले आहेत आणि हे sanjay raut सुद्धा तुरुंगातून सुटून आलेले आहेत. आता तुरुंग तुमची वाट पाहिल. तोच तुरुंग, ती ईडी, तो सीबीआय, त्याच कोठड्या आता भारतीय पक्ष असेल, त्यांच्याबरोबरचा बाजार असेल, ते आता सगळं तुमच्यासाठी आहे. भारतीय पक्ष हा एक चोर बाजार आहे, चोर बाजार. आणि त्या चोर बाजारामध्ये फक्त चोरीचा माल मिळतो. हमारे mumbai में भी एक चोर बाजार है, आपको मालूम होगा. आपल्या mumbai मध्ये एक चोर बाजार आहे, त्या भेंडी बाजारच्या पुढे. अख्ख्या देशातले चोरलेला माल तिथे विकत मिळतो चकचकीत करून. तसा नरेंद्र मोदी आणि अमित शहानं इथे एक चोर बाजार निर्माण केलेला आहे. मी नरेंद्र मोदींच्या भाषणाची खरं म्हणजे आज आम्ही वाट पाहत होतो, पण अद्याप नरेंद्र मोदी शिवाजी पार्कला पोचलेले नाहीत. मी असंच ऐकलंय की नरेंद्र मोदी शिवतीर्थावर जाऊन हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळाला जाऊन वंदन करणार आहेत. मोदीजी हे करू नका, बाळासाहेब ठाकरेंच्या आत्म्याला यातना होतील. ज्या मोदीनं shivsena, माननीय बाळासाहेब ठाकरेंची shivsena तोडली, फोडली, विकत घेण्याचा प्रयत्न केला आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब ठाकरेंच्या खऱ्या शिवसेनेला नकली shivsena म्हणण्याचं पाप केलं, अशा मोदीनं बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळावर जाऊन दुसरं मोठं पाप करू नये. बाळासाहेब ठाकरे यांचा आत्मा तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही आणि हा शाप तुम्हाला आधीच दिलेला आहे, लक्षात घ्या. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांचे सगळे झुटों के सरदार यांनी गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये फक्त विष पेरण्याचं काम केलं.
नरेंद्र मोदींनी काय केलं या देशासाठी? नरेंद्र मोदींनी या भारताला एक नवा मंत्र दिला. हा नवा मंत्र काय? या देशामध्ये एक नया मंत्र दिया नरेंद्र मोदी जी ने, काम धंदा मंदम, मंदी प्रचंडम, जिंदगी झंडम, फिर भी घमेंडम, फिर भी घमंडम. चार जून के बाद ये घमंड हम उतार देंगे मोदी जी. अब आपकी घमंड नहीं चलेगी. हा, भारतीय जनता पार्टी आणि या महाराष्ट्रामध्ये नकली shivsena मिंदेची आणि अजित पवारचा राष्ट्रवादी congress हे या महाराष्ट्राच्या मातीत निर्माण झालेलं पाप आहे. काय कालपर्यंत ज्या अजित पवारला आपण भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी म्हणून चक्की पिसिंगला पाठवत होता, चक्की पिसिंगला पाठवत होतात, त्याचं किसिंग आज मोदी घेतायत. हा मिंदे आणि त्याचे चाळीस लोक सगळ्यात मोठे भ्रष्टाचारी, त्यांना तुरुंगात टाकायला निघाला होतात. आज ते आपल्याबरोबर आपल्या व्यासपीठावर आहेत. मी नरेंद्र मोदींना विचारू इच्छितो, या देशामध्ये आपण भ्रष्टाचार मुक्त भारत करायला निघाला होतात, आज भ्रष्टाचार हाच तुमचा मंत्र झालेला आहे. भ्रष्टाचार करा, व्यभिचार करा, बलात्कार करा आणि भारतीय जनता पक्षामध्ये येऊन सत्ता मिळवा, अशा प्रकारचा एक संदेश आपण दिलेला आहे. हा देश हे सहन करणार नाही. महाराष्ट्रामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली उत्तम चाललेलं सरकार यांनी पाडलं. कारण काय? तर आम्हाला विकास करायचा, विकास. दोन ओळी तुम्हाला मी सांगतो, यांचा विकास कसा? दुसऱ्याची पोरं मांडीवर घेऊन यांना विकास करायचा आहे. नागपूरचा थकला, नागपूरचा थकला म्हणून ठाण्याचा आणला, त्याच्याकडून होईना म्हणून बारामतीचा बघितला आणि तोही पुरेना म्हणून नांदेडवाल्यांचा हात धरला आणि तरीही कमळाबाईच्या पोटी विकास काही जन्माला येत नाही, अशा प्रकारचे नामर्द लोक या महाराष्ट्रावर राज्य करताना मला दिसत आहेत.
नरेंद्र मोदी असतील किंवा त्यांचे लोक असतील, गेल्या दहा वर्षात mumbai ची, maharashtraची त्यांनी प्रचंड लूट केली. आज ते maharashtraमध्ये कशा करता येत आहेत? उद्या त्यांना पुन्हा सत्ता हवी आहे, उद्या त्यांना पुन्हा इथे maharashtra लुटायचा आहे आणि उद्या त्यांना पुन्हा एकदा maharashtraवर घाव घालायचे आहेत, mumbai तोडायची आहे. यासाठी त्यांना वारंवार आज maharashtraत यावं लागतं आहे की भविष्यामध्ये त्यांचं maharashtra खतम करण्याचे त्यांचं जे स्वप्न आहे ते फार भयंकर पद्धतीनं त्यांना कृतीमध्ये उतरवायचं आहे. मित्रांनो, आपण सगळ्यांनी अत्यंत सावधपणे या वेळेला मतदान करायचं आहे. महाविकास आघाडीमध्ये congress पक्ष असेल, ज्याचं नेतृत्व राहुल गांधी करतायत, राष्ट्रवादी congress पक्ष ज्याचं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब करतायत आणि shivsenaचं नेतृत्व माननीय उद्धव ठाकरे साहेब करतायत, या तिघांनी मिळून या maharashtraत आणि देशामध्ये नरेंद्र मोदी समोर एक भयंकर असं मोठं आव्हान उभं केलेलं आहे. आणि नरेंद्र मोदी कोणत्याही परिस्थितीमध्ये चार जून नंतर पंतप्रधान होत नाही अशा प्रकारचा आत्मविश्वास या देशामध्ये लोकात निर्माण केलेला आहे. आज maharashtraत जिथे जिथे नरेंद्र मोदी जातील तिथे तिथे शेतकरी त्यांना प्रश्न विचारतोय, कष्टकरी त्यांना प्रश्न विचारतोय. म्हणून नरेंद्र मोदींनी आता हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान हा त्यांचा आवडीचा खेळ सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पडता कामा नये. आपण शांतपणे पुढल्या बहात्तर तासाच्या जो आपल्याला निवडणुकीचा कालखंड आहे, उद्या प्रचार संपतो आहे आणि आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे. या देशातली ही निवडणूक ऐतिहासिक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे या maharashtraचे सुपुत्र, ज्यांनी अत्यंत गरिबीतून संघर्ष करून शिकून या देशाच्या घटनाकार म्हणून ज्यांना प्रतिष्ठा प्राप्त झाली, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना, राज्यघटना, संविधान हे खतम करून यांना चारशे जागा निवडून आणून आंबेडकरांची घटना खतम करायची आहे. पण आपण कोणत्याही परिस्थितीत ते होऊ देता कामा नये. आणि विशेषतः maharashtraवर ही जबाबदारी जास्त आहे. उत्तर प्रदेश नंतर सगळ्यात मोठं राज्य, अठ्ठेचाळीस लोकसभेचे खासदार निवडून देणारं राज्य म्हणजे maharashtra आहे. आणि आज संपूर्ण देश या maharashtraकडे अपेक्षेनं पाहतो आहे. आणि मला खात्री आहे की या अठ्ठेचाळीस पैकी किमान चाळीस जागा महाविकास आघाडी जिंकते आहे आणि नरेंद्र मोदीचं जुलमी शासन हे उलथवून टाकताय. ही अशी भूमिका या maharashtraनं घेतलेली आहे.
नरेंद्र मोदी आपल्या वयाची सप्टेंबर महिन्यात पूर्ण करतायत. आता आपली वेळ आहे वृद्धाश्रमात जाण्याची. या महाराष्ट्रामध्ये उत्तम वृद्धाश्रम आम्ही निर्माण केलेले आहेत. आम्ही आपल्याला त्या वृद्धाश्रमात पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण तिथून त्यानंतर हा देश कशा प्रकारे आम्ही चालवतोय आणि पुढे नेतोय हे आपल्याला पाहता येईल. गेले सत्तर वर्ष या देशावर congress पक्षानं राज्य केलं. काही काळ अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते आणि प्रत्येकानं या देशाचा संविधानाचा आत्मा जपण्याचा प्रयत्न केला. पण आज ही वेळ आलेली आहे की नरेंद्र मोदींची दहा वर्ष ही या देशामध्ये फक्त विष पसरवण्यासाठी निर्माण झाली आणि हे विष आता आपण संपवलं पाहिजे. जाता जाता मी इतकं सांगेन, कवी दुष्यंत यांच्या चार ओळी फार उत्तम आहेत, त्या नरेंद्र मोदींनी सुद्धा ऐकाव्यात. कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, गाते गाते लोग चिल्लाने लगे हैं, अब तो इस तालाब का पानी बदल दो, ये कमल के फूल मुरझाने लगे हैं, ये कमल के फूल मुरझाने लगे हैं. या देशामध्ये कमल या कमळाबाईचा आता नाश होण्याची वेळ आलेली आहे. आणि मी खात्रीनं सांगतो आपल्याला की महाविकास आघाडी, इंडिया आघाडी हे या देशातले आणि राज्यातले पुढले राज्यकर्ते आहेत. मी पुन्हा एकदा या मुंबईकरांना आणि maharashtra जनतेला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त जागा या महाराष्ट्रातून संसदेत निवडून पाठवाव्यात आणि.